नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी इतिहास पाठ क्रमांक 3 हडप्पा संस्कृती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. त्यामधील प्रश्न क्रमांक 1 आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर, या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? उत्तर, इसवी सन 1921 मध्ये प्रथम हडप्पा येथे उत्खनन होऊन एका प्राचीन संस्कृतीचा शोध लागल्याने या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले. प्रश्न क्रमांक 1 मधील 2 नंबर प्रश्न, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षींच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये माशांचे खवले, एकमेकांत गुंतलेले वर्तुळे, पिंपळपान यासारख्या प्रतीकांचा समावेश आहे. प्रश्न क्रमांक 1 मधील 3 नंबर प्रश्न, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी मलमलचे कापड इजिप्तला पुरवत असत. प्रश्न क्रमांक 2, प्राचीन स्थळांना भेटी देताना काय कराल? जसे स्थळाविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक साधनांचे जतन इत्यादींबाबत. उत्तर, प्राचीन स्थळांना भेटी देताना आम्ही तेथील स्थळांविषयी संपूर्ण माहिती घेऊ, त्या स्थळाचा इतिहास जाणून घेऊ, तेथील भौगोलिक परिस्थितीची माहिती घेऊ, त्या स्थळाचे व्यवस्थित जतन होत आहे की नाही तेही पाहू. तिथे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत असेल तर स्थानिक संस्थेसोबत त्याविषयी चर्चा करू. ठिकठिकाणी सूचनांचे फलक लावू, जागोजागी बंद झाकणाच्या कचरापेट्या ठेवू. प्रश्न क्रमांक 3 आहे, मोहनजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन करा. तर हे आहे मोहनजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन. प्रश्न क्रमांक 4, हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खाली दिलेल्या तक्त्यात लिहा. तर पहिला कॉलम आहे मुख्य पिके, पोशाख, त्यानंतर दागिने किंवा अलंकार. तिथं मुख्य पिके कुठली घेतली जात होती तर गहू, सातू म्हणजेच बार्ली, त्यानंतर नाचणी, वाटाणा, तीळ, मसूर. पोशाख, स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र, उपरणं. त्यानंतर दागिने आणि अलंकार, सोने, तांबे, बिया, रत्ने, शिंपले, कवड्या, पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा हे अलंकार स्त्री पुरुष वापरत. स्त्रिया दंडापर्यंत बांगड्या घालत.
प्रश्न क्रमांक 5 आहे, एका शब्दात उत्तरे द्या. असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्यांची उत्तरे लिहा. जसे हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला दगड. तर उत्तरमधील पहिला प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीचे दुसरे नाव सिंधू संस्कृती. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रांचा आकार चौरसाकृती. हडप्पा संस्कृतीच्या लोकांचा व्यवसाय शेती. प्रशस्त स्नानगृह कोठे सापडले? मोहनजोदडो. स्नानगृहाची लांबी 12 मीटर. त्यानंतर 6 नंबर प्रश्न आहे, सिंधू नदीच्या खोऱ्यात वसलेले हडप्पा संस्कृतीतील महत्त्वपूर्ण नगर मोहनजोदडो. हडप्पा येथे या साली उत्खनन सुरू झाले, इसवी सन 1921. भारतीय संस्कृतीचा पाया घातलेली संस्कृती हडप्पा संस्कृती. प्रश्न क्रमांक 6 आहे, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशा आराखड्यात दाखवा. तर इथे या नकाशामध्ये हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर संस्कृती जी आहे इथं नकाशामध्ये दाखवलेल्या आहे. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.